गोल सगळा डब्बा फ्लॅट, सगळ्याच्या बॅगा रिकाम्या. असले shaktipeeth. अरे कशाच shaktipeeth? शक्ती इथं शेतकऱ्याच्या पिठात मीठ घालायची विषय म्हणजे ह्या सरकारचा बापही shaktipeeth करू शकत नाही. आणि एक गुदगुल्या मनातल्या मनात कोण करील तुम्हाला सांगलेलं हात जोडून, जे माल पैसे आलते का गावोगाव त्या उचलीतलेच होते. नाही नाही नाही, shaktipeeth हवे, तोबा तोबा करणार नाही. आपलं ऊस आहे, मांजरा परिवार आहे, नंबर 1 दाम मिळाले. आपली वज्रमूठ ठेवू आणि आपल्या वज्रमुठीला बळ आता आदरणीय साहेबांनी दिलंय, जिंकण्यासाठीच लढू. खर तर आता ही सगळी लढाई एवढ्या जिद्दीनं आपण लढलाय. गेले वर्ष दीड वर्षापासून आपण मोजणी होऊ दिलेली नाही. काही चार दोन राजकीय स्वार्थापोटी काही लोकांनी, काही लोकप्रतिनिधीच बेजबाबदारपणे वागले असतील, पण प्रत्येक शेतकरी जबाबदारीनं वागतोय. साहेब, सगळ्याची ओरड आपल्या निदर्शनात दोन शब्दात आणून देतो. ह्यांना सगळ्या वाहतुकीला जे shaktipeeth वगैरे म्हणणं आहे, नागपूर रत्नागिरी हायवे असताना इथं बाजूलाच असताना शेवटपर्यंत या हायवेला 0 ते 33 किलोमीटरचाच पॅरलल अंतर आहे. कुठं 0 आहे, कुठं 33 आहे. म्हणजे कशाच प्रकारे कसल्याच इंजिनिअरिंगमध्ये ह्या हायवेची गरज नाही, कुणी मागणी केलेली नाही, काहीच नाही. आणि आता जे जाणार आहे 20-20 25-25 फुटाच्या भिंती होणार आहेत साहेब, म्हणजे चढ आणि त्याच्यावर कंपाऊंड आणि भिंती, ग्रीन फील्ड कसला तर हायवे म्हण. काय पैसे कमवायसाठी नावं काढतात बघा, ग्रीन फील्ड, shaktipeeth, सिंदूर, काय नावं, म्हणजे नुसते देवाधर्माचे नावं देऊन लोकाला कामाला लावायचं. काय मध्ये मध्ये साहेब रेल्वेत चोऱ्या होत होत्या का? काय रेल्वेत काय व्हायचं, ती पॅसेंजर डब्यात जायचे तिथं आणि बसून गप्पा इकडं तिकडं, चांगले कपडे घालून राहायचे चोर, आणि चॉकलेट, बिस्किट, चहा, त्याच्यात गुंगीचं औषध घेऊन सगळा डब्बा फ्लॅट, सगळ्याच्या बॅगा रिकाम्या. तसं असले shaktipeeth. अरे कशाच shaktipeeth? शक्ती इथं शेतकऱ्याच्या पिठात मीठ घालायची विषय आहे. आणि shaktipeeth दाखवून लोकाला येड्यात काढायचे धंदे केले. परंतु आता शेतकरी सावध झालाय. तिथं पश्चिम महाराष्ट्रात आदरणीय सतेज पाटलांनी या विषयाचं नेतृत्व स्वीकारलंय. आमचे शेतकरी नेते आदरणीय राजू शेट्टी मैदानात आहेत. आणि मराठवाड्यात साहेब आज तुम्ही इथं आला, आमचं नशीब उघडलं.
फक्त आता ही संदेश आहे तुमचं, खासदार साहेबाचं, धीरज भैयाचं इथं येणं म्हणजे ह्या सरकारचा बापही shaktipeeth करू शकत नाही. कारण ती नैतिक ताकद, ती नैतिक उंची, ती कामाची उंची आपली आहे देशमुख परिवारची आणि काँग्रेस पक्षाची आहे. त्यामुळं एक मी सगळ्या शेतकऱ्यांना विश्वास देऊ इच्छितो, कसंच होत नाही, उभं होत नाही, आडवं होत नाही. आणि एक गुदगुल्या मनातल्या मनात कोण करील तुम्हाला सांगलेलं हात जोडून, सध्या तर 10 लाखातच गुंडाळाचा विषय आहे, पण साहेब आपण आल्यामुळं कसं घाबरून पैसे वाढवतो म्हणतील. तुम्ही सोयरे धायरे कोण तिकडं संभाजीनगर आपल्या नाशिककडे असतील समृद्धीच्या वाटत, तिथं जाऊन विचारा कुठं दिल्यात कुठं न दिल्यात, कुणाला कमी दिल्यात कुठं जास्त दिल्यात. ह्यांचा काहीच भरोसा नाही, यांना कायदा कानून लागू नाही, निस्वादलेले लोक आहेत, ह्यांच्यावर भरोसा ठेवायचा नाही.
दादा, पाठवलं होतं का? एसडीएमला पाठवलं होतं का त्यांनी तुम्हाला हे मिळून रस्ते?
हा तो चालू झालं म्हणजे येणाऱ्यात म्हणून कळाल्या कळायला लॉलीपॉप चालू झाला. ऐका, माझी एक विनंती आहे कळकळीची, तुम्हाला जर पैसे वाढवून देतो बी म्हणलं तर तुम्हाला आधी आपल्या भावाची माती करायची तयारी ठेवावं लागेल आणि त्याचे पैसे घ्यावं लागेल. का बर? तुम्ही तुमचं शेत चाललंय म्हणून पैसे घेऊन खुश राहिलो, उरलेलं अर्धा एकर 2 एकर स्वतःच बाजूचं भावाचं, ह्या 25 पटाच्या भिंतीच्या बाजू डॅमच्या बाजूलाच होते बघा ती, तिथं बेडकुळ्यात आरडावं लागेल बरं, काही पिकणार नाही. त्याच्यामुळं आजूबाजूच्या शेजाऱ्याचं भाऊबंदाचं वाटोळ करून 2 रुपये घ्यायचं नाही. आणि तिथं काही भज्याचा गाडा लावता येणार नाही ना, पानपट्टी टाकता येणार मग ती हायवे आल्यानं गावचा विकास होणार नाही साहेब. हो बाबा हायवे येईल मग इथं मी उरलेल्या अर्धा एकर मध्ये हॉटेल टाकीन, उजनीची बासुंदी कीन, असलं काही स्वप्न कुणी बघू नका. ती स्वप्न हे फुकटचं स्वप्न राहील, खोटं स्वप्न राहील. आपली वज्रमूठ ठेवू आणि आपल्या वज्रमुठीला बळ आता आदरणीय साहेबांनी दिलंय, जिंकण्यासाठीच लढू. एवढा आपण सगळ्यांनी निर्धार करूया, आपल्या शेतकऱ्याची एकजूट, एकजुटीची वज्रमूठ कायम करूया. आपला आणि आपलाच विजय होतो, होणारच, कारण शेवटी इतिहास आहे, परंपरा आहे, सत्याचा विजय झाला. आपली काळी आई उभी चिरून ह्यांना ह्यांचे कमाईचे पैसे, मला तर कळालंय ह्या लोकांना हिचं 86,000 कोटीचं टक्केवारी बिकेवारी आधीच घेऊन सगळं निवडणुकीच्या आधीच उचल घेतल्यात म्हण.
काय तीच उचल घेऊन इथं खर्चल्यात. हे जे माल पैसे आलते का गावोगाव त्या उचलीतलेच होते काय. आणि ती उचल फेडायच्या नादानं किती कडू असतील हो साहेब. निवडणूक आल्या आल्या म्हणले बघा, नाही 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 shaktipeeth हवे, तोबा तोबा करणार नाही. असंच म्हणले का? हा, निवडणूक गेल्या गेल्या कोण अडवताय म्हणजे पक्के नंबरी आहेत. ह्यांनी बोर्ड बोलले फसायचं नाही, एवढा पक्का निर्धार घ्या सगळेजण मनात. आणि निर्धार केला म्हणून एकदा मूठ उचलून साहेबाला सांगा बरं. साहेब सगळ्यांनी केलं बघा, तुम्ही बी केलं, thank you. बघा बरं, आता हे तुम्हाला हात वर कराय का बरं लावलं तो सांगतो. साहेबाला बी गॅरंटी पटाव ही एक आहेत, म्हणजे एक आहेत म्हणल्यावर साहेब तुम्ही जरा दुप्पट प्रयत्न करता आणि आपलं जरा डाळमळ दिसल्यावर मला ह्यांनाच गरज नाही म्हणणार, बरोबर आहे का? त्याच्यामुळं आपण आपली बाजू टाईट राहायचं, त्यांनी ओके करत्यात आणि ही हायवे होऊ शकत नाही. आपापलं ऊस आहे, मांजरा परिवार आहे, नंबर 1 दाम मिळाले. काळी आई विकूनच दाम नको आम्हाला, आमच्या घामाचं दाम आम्ही कष्टातून कमवू. हाच निर्धार या ठिकाणी या बैठकीत करूया. आणि मी तुमच्या आणि साहेबाच्या मधला दुवा एक पक्षाचा जिल्हाध्यक्ष, एक शेतकरी चळवळीत वाढलेला युवक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या शेतकऱ्यांच्या लढाईला बळ देण्याचा निर्णय आपण दोघांनी घेऊन खासदार साहेबाच्या आणि वैजनाथ दादाच्या साथीने या ठिकाणी शेतकऱ्याच्या लढ्यात उतरल्याबद्दल मी माझ्या शेतकरी बांधवांच्या भगिनींच्या वतीने साहेब आपले आभार मानतो, धन्यवाद करतो. आणि आमची एकजूट आम्ही ठामपणे या लढ्यावर हा shaktipeeth हायवे रद्द झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, आमची एकी फुटू देणार नाही. कोण कोपऱ्यात घेऊन पैसे कमी जास्त देतो म्हटलं तरी ऐकणार नाही, असं अभिवचन मी तुमच्या सगळ्याच्या वतीने देतो. देऊ का? ओके, धन्यवाद.